सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली असताना घटनेच्या निषेधार्थ म्हणून भडगाव तालुका काँग्रेस व महाआघाडीच्या वतीनं जोडेमारो आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष प्रदीप भिकनराव पाटील यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या प्रसंगी तालुका काँग्रेस अध्यक्ष रतिलाल महाजन, युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष पाचोरा भडगाव प्रदीप पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष दिलीप शेंडे, शिवसेना महिला तालुका अध्यक्षा योजनाताई पाटील, शिवसेना तालुका अध्यक्ष दीपक पाटील, जे.के. पाटील, सेवादल जिल्हा अध्यक्ष संजय पाटील, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस याकूब दादा, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष कमर पटवे, ठेंगा सोसायटीचे chairman Ramesh Badane, Jayantilal Pardeshi, D.D. Patil sir, Ashok Patil, Harun Patel, Sunil Patil, Hajar Khan, Suresh Patil दादा इत्यादी हजर होते. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.